भुसावळ येथे ड्रग्ज सेवन करून युवतीवर पाशवी अत्याचार, प्रकरण दाबणारा तो नेता कोण? गृहसचिवांना चौकशीचे आदेश देऊनही कारवाई मात्र शून्य. DPDCच्या कालच्या झालेल्या बैठकीत विषय पुन्हा नव्याने गाजला. भुसावळ येथे एका युवतीवर ड्रग्ज सेवन करून अत्याचार केल्याचा प्रकार काही महिन्यापूर्वी घडला होता. हा प्रकार बाजारपेठ पोलीस ठाण्यात पोहोचला, पण हे प्रकरण एका नेत्याच्या फोनवर दाबले गेले असून संबंधित पोलीस निरीक्षकांवर कारवाई करण्याची मागणी आमदार संजय सावकारे, आमदार मंगेश चव्हाण व आमदार चंद्रकांत पाटील यांनी केली आहे.
त्यांची एकदा इन्व्हेस्टिगेशन चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
सापडलं होतं, पण जे कॉन्स्टेबल गेले होते त्यांनी सगळा हेरफेर केला. मंगेश दादा सांगताय तसा, पण 5 ग्रॅमच्या खाली दाखवलं, मग 5 ग्रॅमच्या
PY आणि DYSP यांची चौकशीची मागणी आहे आमची आता.
नाही,
या प्रकार DYSP नाही, सॉरी, PI होते त्याच्यात.
DYSP नव्हते, पण कॉन्स्टेबल आहे त्याच्यामध्ये, जे कोणी असेल कॉन्स्टेबल आहे त्याच्यामध्ये.
जे काय आरोपी असतील त्याची चौकशी करायला लावू आपण आणि जो दोषी असेल मग तो कोणताही पुढारी असो त्यावर दगडफेक करा त्याच्यावर.
मग ते मुद्दाम असं दाखवण्यात आलं की 5 ग्रॅमच्या कमी म्हणून त्याच्यावर आर्म्या टाकण्यात आला.
आणि हे फक्त भुसावळ पुरतं नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये असा वास घ्या की अशा पद्धती कुठं चालतंय कॅफे कुफे तोडून टाका डायरेक्ट, काही ठेवू नका तो विषय.
त्यामध्ये राजकीय लोकांच्या संबंधित काही लोक निघाले. त्याला उचलल्यानंतर एका तथाकथित नेत्याचा व्हॉट्सअप कॉलवर तिसऱ्याला डायरेक्ट फोन द्यायला लावला. फोनवर बोलणं झालं की यांना आता मदत करायची. पुढचा स्टोरी अशी झाली की आता पोलीसची तक्रार मागे झाली, पोलिसांपर्यंत हा विषय गेला होता. आता हे प्रकरणाला वळण कुठे द्यायचं, तर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा लागेल बा. तर म्हटले काहीतरी कसं करायचं, तर एकीकडे असं दाखवण्यात आलं की ती जी क्वांटिटी असते MDची ती कमर्शियल क्वांटिटी नव्हती म्हणून तो प्रकरण थांबवायचं हा निर्णय घेत असताना पण त्याच्यावर गुन्हा दाखल केला आर्म ऍक्टचा. त्याच्याकडे एक बंदूक ठेवायला दाखवली आणि ते दाखवून ती बंदूक त्याच्याकडे कधी नव्हती, पिस्तूल नव्हती, आर्म ऍक्टचा गुन्हा दाखल करून घेतला. परंतु मूळ विषय असा आहे, भुसावळ सारख्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्ज, त्या ड्रग्जच्या आहारी गेलेले तरुण, त्याच्यामुळे झालेला तो अत्याचार, त्या घटनेची मी गृहमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. तो रिपोर्टचं पण एक चाललंय की पोलिसांनी या प्रकरणामध्ये पोलिसांनी अप्रत्यक्षपणे तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे घेतले. माझ्याकडे रेकॉर्डवर आहे, मी जर त्यांनी सांगितलं तर मी ते पण एक्सपोज करेल एका दिवशी. पोलिसांनी पैसे घेऊन ते प्रकरण रफादफा केलं. वरती अधिकाऱ्यांना कळालं तर त्यांनी परत रिपोर्ट मागवला या प्रकरणाचा की बाबा ही वस्तुस्थिती काय आहे.
सदरच्या घटनेमुळे संपूर्ण भुसावळ शहरात खळबळ उडाली असून ती तरुणी कोण व तिच्यावर अत्याचार करणारे ते तीन तरुण कोण व तो कुठला नेता आहे की ज्याने हे प्रकरण दाबले आहे याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. भुसावळ जंक्शनसाठी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.